महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते असा प्रश्न तुम्हाला जर कोणी विचारला तर यशवंतराव चव्हाण असं उत्तर तुम्ही द्याल, बरोबर ना? पण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण नाही तर दुसरंच कोणीतरी आहे. हो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण नसून पारशी समाजातील धनजी शाह कूपर हे होते. हे ऐकून तुमचा गोंधळ झाला असेल तर जरा थांबा, मी असं का बोलतेय हे जाणून घेण्यासाठी आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पूर्ण बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर अधिक जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. घेऊन टाकमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि देशाचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू हे तुम्हाला माहीत आहे. मात्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री हे यशवंतराव चव्हाण नसून पारशी समाजातील धनजी शाह कूपर हे होते. ही गोष्ट आहे स्वातंत्र्यपूर्व काळातली, म्हणजेच भारत स्वतंत्र होण्यापूर्वीची. यशवंतराव चव्हाण हे स्वतंत्र भारतात भाषावार प्रांत रचनेनंतर आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीनंतर जन्माला आलेल्या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, यात वाद नाही. पण त्याच्याही आधी मुंबई म्हणजेच तेव्हाच्या बॉम्बे प्रेसिडेन्सी या प्रांताला एक मुख्यमंत्री लाभले होते. मात्र त्यांच्याबद्दल अनेकांना खूप माहितीच नाहीये. धनजी शाह कूपर हे पारशी समाजातील होते. मूळचे साताऱ्याचे असलेले धनजी शाह यांचं शिक्षण साताऱ्यातल्या शासकीय विद्यालयामध्ये मॅट्रिक पर्यंत झालं. याच शाळेचं पुढे प्रतापसिंग हायस्कूल असं नामकरण झालंय. त्यानंतर त्यांनी काही काळ नोकरी करून थोडीफार कमाई केली. नोकरी धंद्यात मिळवलेल्या धन संपत्तीमुळे त्यांच्या आयुष्याला स्थैर्य लाभलं आणि त्यांची समाजातील पत सुद्धा वाढली. त्यानंतर साधारण एकोणीसशे बारा साली सातारा शहरातील उदारमतवादी नेते राव बहादूर रावजी रामचंद्र काळे यांच्या आग्रहामुळे धनजी शाह यांनी सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. राव बहादूर काळे यांनीच त्यांना राजकारणाची दीक्षा सुद्धा दिली. पुढे एकोणीसशे वीस साली स्थापन झालेल्या ब्राह्मणेतर पक्षात धनजी शाह सामील झाले. पुढे या पक्षाच्या नेत्यात मतभेद होऊन गटबाजी निर्माण झाली आणि यावेळी धनजी शाह यांनी जिल्ह्यात स्वतःचा राजकीय गट बांधला. तो कूपर पार्टी या नावानं ओळखला जाऊ लागला. ब्रिटिश पंतप्रधान मॅकडॉनल्ड यांच्या अध्यक्षतेखाली पहिली गोलमेज परिषद सहा नोव्हेंबर एकोणीसशे तीस रोजी सुरू झाली, जी एकोणीस जानेवारी एकोणीसशे एकतीस पर्यंत चालू होती. तीन गोलमेज परिषद झाल्यानंतर आणि त्यानंतर घडलेल्या अनेक घडामोडीनंतर ब्रिटिशांनी एकोणीसशे पस्तीस साली भारत कायदा मंजूर केला. भारताच्या प्रांतातील सर्व खात्यांचा कारभार भारतीय प्रतिनिधींच्या हाती सोपवण्यात आला आणि प्रांतांना स्वायत्तता देण्यात आली. या कायद्याअंतर्गत सर्व अधिकार राज्यपालांना असल्यामुळे काँग्रेसनं त्याला विरोध केला आणि काँग्रेसनं विरोध केल्यामुळे तेव्हाचे राज्यपाल लॉर्ड बेरबन यांनी धनजी शाह कूपर यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळ स्थापन केलं. त्यावेळी कूपर यांना प्रीमियर म्हणजेच पंतप्रधान म्हणून संबोधलं जायचं, पण ते एका प्रांताचे पंतप्रधान असल्यामुळे ते मुख्यमंत्र्याच्या समकक्षच होते. त्यानंतर एकोणीसशे पन्नास साली संविधान लागू झाल्यानंतर त्या पदाचं नामकरण मुख्यमंत्री असं झालं.
एकोणीसशे तेहतीस आणि चौतीस साली मुंबई प्रांतिक सरकारमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था खात्याचे धनजीशा कूपर हे मंत्रीही झाले. त्यावेळी ब्रिटिश सरकारनं त्यांना नाईटहूड हा किताब सुद्धा बहाल केला होता. त्यामुळे धनजीशा कूपर हे सर धनजीशा कूपर झाले. स्वातंत्र्यपूर्वकालीन सातारा जिल्ह्याच्या औद्योगिक प्रगतीला चालना देण्यात किर्लोस्कर, ओगले यांच्याप्रमाणे धनजीशा कूपर यांचं सुद्धा महत्वाचं योगदान आहे. त्यांनी कूपर इंजिनिअरिंग वर्क्स हा कारखानाही सुरू केला होता. एकोणीसशे तीसच्या सुमारास जेव्हा उद्योग क्षेत्रावर मंदीचं सावट पडू लागलं तेव्हा डिझेल इंजिनची निर्मिती करण्याचा धनजी शाह यांनी निर्धार केला आणि एकोणीसशे तेहतीस पासून कूपर कारखान्यात डिझेल इंजिनची निर्मितीही होऊ लागली. एकोणीसशे चव्वेचाळीस साली त्यांच्या नरिमन या एकुलत्या एका मुलाचा अकाली मृत्यू झाला आणि या धक्क्यातून ते सावरलेच नाहीत. आणि नंतर एकोणतीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबई येथील ताजमहल हॉटेलमध्ये धनजी शाह यांचं निधन झालं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कळवा. या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.